हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ॐ.
A very very warm welcome sir. तुम्ही पहिल्यांदा आला आमच्या डिजिटल ऑफिसमध्ये आणि it's really our pleasure and honour to have you here with us to hear and listen to your thoughts. Sir, आज सुरू करताना माझा पहिला प्रश्न, I want to go back to the beginning to ask you the first basic question की योगशास्त्र म्हणजे काय?
योगशास्त्र हा जोड शब्द आहे, योग आणि शास्त्र म्हणजे योगाचं शास्त्र, योगविषयक शास्त्र आणि योगातून निर्माण झालेलं शास्त्र. आता शास्त्र ह्या शब्दाशी पहिल्यांदा आपल्याला थोडं थांबायला पाहिजे आणि विचार करायला पाहिजे, कारण आजकाल आपण शास्त्र म्हणजे त्याला सायन्स असं मानून जातो. तर ते हे दोन वेगळे शब्द आहेत. सायन्सला प्रतिशब्द शास्त्र नव्हे आणि शास्त्राला प्रतिशब्द सायन्स नव्हे. तो वेगळ्या भाषेचा शब्द आहे आणि ती वेगळी संकल्पना आहे. तर सायन्सचा आपण विचार करायचं कारण नाही. आजच्या नव विद्याविभूषित लोकांना माहिती आहेत की शास्त्राचे प्रकार आहेत. फिजिकल सायन्स आहे, सोशल सायन्स आहे, नॉर्मेटिव्ह सायन्स आहे आणि एक शास्त्र म्हणजे त्याला लॉजिक किंवा ज्याला म्हणतात तर्क आणि बुद्धिनिष्ठता ह्या त्या ठिकाणी असाव्याच लागतात. भावनेच्या प्रांतामध्ये शास्त्र होत नाही. पण या ठिकाणी आपली शास्त्र ही संकल्पना एक त्याचा व्युत्पत्तीमूलक अर्थ पाहिला तर लक्षात घेण्यासारखा आहे. शास्त्र हा शब्द शस्त्रपासून आला. हे शस्त्र म्हणजे कशा प्रकारचं शस्त्र, की आपल्याला माहिती आहे की भगवंताचे अवतार होतात. विष्णूचे अवतार आपल्याला माहिती आहेत. विष्णू म्हटल्यानंतर धनुर्धारी, धनुष्य, त्याचं शारंग धनुष्य, गदा, चक्र ही आयुध घेतात, हातात असतात. किंवा कालीमातेचं जरी स्वरूप पाहिलं तर ते अनेक शस्त्र घेऊन असते. प्रत्येक देवांनी त्यांच्या हातात शस्त्र ठेवलेली आहेत, शस्त्र आहेत. कारण त्यांना एक त्यांचं काय कर्म काय आहे तर परित्राणाय साधुना विनाशाचे दुष्कृताम असं गीतेत सांगितलंय. तर कोणाचे विनाश करायचा आहे आणि कोणाचं रक्षण करायचं आहे. मग रक्षण करायचं म्हणजे हातामध्ये शस्त्र हवे, कोणाचा विनाश करायचा म्हणजे तसं तरी शस्त्र हवे. तर भगवंताचे अवतार सगळे शस्त्रधारी आहेत. हे आपल्या धर्मसंस्कृतीचं एक वैशिष्ट्य आहे. भगवंतापासून भागवत निर्माण झाले. भागवत म्हणजे भगवंताचे भक्त. या भगवंताच्या भक्तांचं शस्त्र काय, तर त्यांचं मुख, त्यांची वाचा. त्यांनी सगळी त्यांची कामं वागेंद्रियाद्वारा केली.
ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास स्वामी किंवा कुठले तुळशीदास म्हणा, सगळे संत, या संतांनी त्यांचं काम कशाद्वारा केलं तर वाघरूपी शस्त्राद्वारा केलं. त्यामुळे त्यांच्या वागेंद्रियातून जे काय आलं ते त्यांचं शस्त्र होतं. त्यांनी लोकांना त्यामुळे काय घडवणं म्हणा, समाजाला घडवणं, समाजाला प्रबोधन देणं, लोकांना प्रबोधन देणं, लोकांना भयापासून वाचवणं, हे त्यांनी काम केलं. तर ते केलं ते त्यांच्या मुखाद्वारा केलं. त्यांच्या मुखातून जे आलं ते त्यांचं शस्त्र होतं. त्या शस्त्राने त्यांनी त्यांचं काम केलं. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीद्वारा, पसायदानद्वारा, अमृतानुभवद्वारा किंवा तुकारामांनी गाथेद्वारा, रामदासांनी त्यांच्या बोधाद्वारा, दासबोध म्हणा, मनोबोध म्हणा, त्याद्वारा त्यांनी त्यांचं काम केलं. आणि समाजातल्या समाजकंटक अशा ज्या गोष्टी होत्या किंवा लोक होती त्यांचा त्यांनी नायनाट केला नाही, पण त्यांना बाजूला केला. तर त्यांनी जे काही वापरलं, त्यांची वाचा किंवा त्यांचं सारस्वत हे त्यांचं शस्त्र होतं. आणि म्हणून शास्त्र हा शब्द त्या शस्त्रापासून आला. भागवतांनी वापरलेलं जे शस्त्र, त्यांनी हातपाय वापरले नाहीत, नेत्रकटाक्ष वापरले नाहीत, त्यांनी लोकांना राग दाखवला नाही, लोकांवर डोळे वटारले नाहीत. ज्ञानेश्वरांसारखे त्यांना आपण त्यांना माऊली म्हणतो. आईच्या बायेने त्याने त्यांचं काम केलं, आरडाओरडा केला नाही किंवा कोणाला वेठीस धरलं नाही. तर असे संतांचं एक विभूतिमत्व, त्याचा स्वभाव पाहिला तर अत्यंत शांत आणि नुसतं अनुपद्रवी नाही तर लोकांवर उपकार करणार आहे, माया देणार आहे लोकांना. तर हे म्हणून तसा शास्त्र हा शब्द त्या व्युत्पत्तीतून आला. भागवतांनी वापरलेलं जे काय शस्त्र होतं ते त्यांची वागेंद्रिय होतं, सारस्वत होतं, त्यांची वाचेतली सरस्वती होती. सरस्वतीच्या रूपाने त्यांनी सगळं त्यांचं काम केलं. जे भगवंत शस्त्र धरून केलं त्यांनी, ह्याने कोणाचा नायनाट केला नाही, कोणालाही मारलं नाही, कोणाला घाबरून सोडलं नाही. तर म्हणून ते शास्त्र हे ऋषी मुनी संत भागवत ह्यांच्या मुखातून जे आलं ते शास्त्र आहे.
शास्त्र.
त्या अर्थाने ते शास्त्र आहे. तर हा प्रकार त्याला सायंटिफिक आणि सायन्स म्हटल्यानंतर बाजूला पडतो. मग सायन्स म्हटल्यानंतर ठोकताळे असतात, त्याच्या प्रयोगशीलता असते, प्रयोग करून सिद्ध करता येतं. आणि हे सिद्ध करणं असं आहे, शास्त्र हे जड विषयात असतं म्हणून आपण त्याला पदार्थ विज्ञान म्हणतो. वस्तूच्या संदर्भात वस्तू जड असतात, मग त्यांच्याबद्दल शास्त्र ठरतं. पण माणसाच्या मनाच्या विषयामध्ये किंवा त्याच्या आत्मनिष्ठ गोष्टींमध्ये फिजिकल सायन्स चालत नाही, तर त्या ठिकाणी इंट्युटिव्ह प्रकार असतो, भावनेचा प्रकार असतो, मनाच्या चेतनेचा प्रकार असतो. त्यामुळे योग हे शास्त्र आहे. मग हे योगशास्त्र कुठून आलं? तर योगशास्त्र खरं म्हणजे आपल्या इथं 14 विद्या म्हणून सांगितल्या गेल्या आहेत परंपरेमध्ये. 14 विद्यामध्ये 4 वेद आहेत, 6 वेदांग आहेत. वेदांचा अर्थबोध, वेदांचा प्रयोग, वेदांचा उपयोग करण्यासाठी 6 वेदांग आली. शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंद, ज्योतिष हे ते षडांग आहेत. त्यांच्याद्वारा वेदांचा अभ्यास केला जातो. तर ते 4 अधिक 6 असे 10 झाले. मग त्याला पुरवणी म्हणून त्याने आणखी 4 शास्त्र सांगितले. त्याला म्हणतात, एक म्हणजे न्यायशास्त्र, धर्मशास्त्र, मीमांसाशास्त्र आणि दाखले देण्यासाठी इतिहास पुराण. तर न्यायशास्त्र म्हणजे काय की व्यवहारामध्ये आपल्याला न्याय बुद्धीने वर्तन करावं लागतं. जिथे जिथे तर्क आणायला पाहिजे तिथं आपण आणायलाच पाहिजे. उपमानव कोणी तर्क करत नाही तो. आपण तर्क करतो, अनुमान करतो, पण उपमानव सृष्टी जी आहे ते कधी तर्क आणि अनुमान करत बसत नाहीत. त्यांना डोळ्यांना दिसलं तेच खरं. पण आपण त्याही पुढे पुढे जातो, कारण डोळ्यांना दिसलं तेच खरं जरी असलं तरी खरं तेवढंच नसतं, त्याच्याही पलीकडे काही ते खरं असतं. त्यामुळे न्यायशास्त्रामध्ये तर्क, तर्कनिष्ठता, त्याच्या प्रक्रिया, लॉजिक, ज्याला लॉजिक म्हणतात, इंटलेक्च्युअल रॅशनॅलिझम म्हणतात, तर त्या सगळ्या गोष्टी माणसाला जीवनामध्ये लागतात. माणसाच्या जीवनामध्ये विचार असावा लागतो, विचाराला तर्क असावा लागतो आणि बुद्धिनिष्ठता असावी लागते. सगळीकडे ते चालत नाही. तुम्ही तुमच्या लहान मुलांना नातवांना खेळवत असाल तर तर्क आणू शकत नाही किंवा बुद्धिनिष्ठता आणू शकत नाही. तुम्ही त्यांना हाताळलं पाहिजे, समाधान सांगितलं पाहिजे.
बरं.
तर जिथं जिथं तर्क लागतो तिथं तर्क आलाच पाहिजे. आणि म्हणून न्यायशास्त्र आलं. प्रत्यक्ष काय, अनुमान काय, उपमान काय, किंवा ज्ञान प्राप्त होण्याची माध्यमं कुठली. अहो नुसतं आता जिज्ञासा हे पण ज्ञानाचं माध्यम आहे. श्रोत्यामध्ये संशय येणं हे पण एक ज्ञानाचं माध्यम आहे. संशयच आला नाही तर काय, नुसताच विश्वास ठेवा तर ज्ञान कसं येईल? तर संशय आला पाहिजे. तर संशय पण हे ज्ञानाचं साधन आहे. 16 साधनं सांगितले आहेत न्यायसूत्राच्या पहिल्या सूत्रामध्ये. न्यायदर्शनाच्या पहिल्या सूत्रामध्ये 16 पदार्थ सांगितलेत, ते म्हणजे ज्ञान प्राप्तीची साधनं. तर ज्ञान कसं प्राप्त करायचं ह्यासाठी न्यायशास्त्र आहे. ज्ञान कसं प्रमाणित असायला पाहिजे त्यासाठी न्यायशास्त्र आहे. ते पारखायचं कसं यासाठी न्यायशास्त्र आहे. त्याच्यानंतर धर्मशास्त्र आलं. धर्मशास्त्र माणसाला एक ज्याला आपण माणुसकी म्हणतो, ह्या माणुसकीसाठी काही नियम असावे लागतात, जीवनाला नियम असावे लागतात, जीवनाला दिशा असावी लागते. प्राण्यांना तसं असायचं कारण नाही, त्याच्या नॅचरल इन्स्टिंक्ट प्रमाणे ते जातात. आपण नॅचरल इन्स्टिंक्ट प्रमाणे गेलो तर आपण मनुष्य राहणार नाही, तर प्राणी होणार. तर माणसाला मानव धर्माच्या चौकटीमध्ये बसवण्यासाठी काही गोष्टी असतात, त्या माणसाने पाळाव्या. त्यासाठी धर्मशास्त्र आलं. आणि धर्म म्हणजे रिलिजन नव्हे, कारण धर्म कुठेही लागू पडतो. गुणधर्म, स्वभावधर्म, मानवधर्म, कर्तव्यधर्म असे आपल्या माणसाला अनेक धर्म असतात. कुत्रा मांजरांना कर्तव्य नाही होतो, त्यांना अधिकार नाही आहेत, कर्तव्य नाही आहेत, ते त्यांच्या इन्स्टिंक्ट प्रमाणे कामं करतात. आपण इन्स्टिंक्ट प्रमाणे जाणार तर आपण माणूस ठरणार नाही. तर आपल्याला काही गोष्टी आपल्यामध्ये आपल्या सांभाळल्या गेल्या पाहिजेत, म्हणून आपल्याला शिक्षण दिलं गेलं पाहिजे. धर्म, मग स्वभाव धर्म असतो. त्यानंतर आपल्या जीवनातल्या अवस्थेनुसार काही कर्तव्य असतात. ती जर अवस्था गेली तर ते कर्तव्य शिल्लकच राहत नाही. तर त्यामुळे माणसाला धर्म असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे धर्मशास्त्र आलं आणि योगशास्त्र हे धर्मशास्त्रात आलं.
अच्छा.
आता गीतेमधला प्रत्येक अध्याय त्याची पुष्पिका जर पाहिली ना, तर इति मद भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे कृष्णार्जुन संवादे अमुक अमुक नाम प्रथमोध्यायः द्वितीयोध्यायः तृतीयोध्यायः योगशास्त्रे असं म्हटलं.
बरं.
तर भगवद्गीता हे मूळ योगशास्त्र आहे,
बर.
म्हणून त्या पुष्पिकेमध्ये योगशास्त्र म्हटलं. तर योगशास्त्र म्हणजे काय? माणसाने केव्हा काय कुठली गोष्ट का करावी हे सांगणारं शास्त्र आहे. म्हणून भगवद्गीता माणसाला घडवतो. माणूस जन्मता माणूस नसतो, माणसाला घडवावं लागतं. म्हणून आपण आपल्या मुलांना शाळेला पाठवतो, त्याला काही शिकावं लागतं. कुत्र्यांची शाळा आहे का? मांजरांची शाळा आहे का? पक्षी पशु यांची शाळा आहे का? त्यांना शाळेत जावं लागत नाही, कारण ते त्यांच्या नैसर्गिक ज्याला प्रवृत्ती असतात त्याच्यातून ते त्यांचं वर्तन करतात, हजारो वर्ष करतात, त्यात फरक पडला नाही. घोडा गेल्या 10,000 वर्षामध्ये घोडाच राहिला आहे. गाढव, गाय, पशु, पक्षी, कीटक सगळे हजारो वर्ष तसेच राहिले आहेत. माणसाच्या बाबतीत प्रत्येक पिढीमध्ये माणूस बदलतोय. हा आपला अनुभव आहे. जे आपल्याला बरोबर आहे ते आपल्या पुढच्या पिढीला बरोबर असेल असंच नाही, जे आपल्याला चूक आहे ते त्यांना चूक आहे असं नाही आहे. तर माणूस हा पिढ्यानपिढ्या घडत जातोय आणि माणसाला घडवावं लागतं. म्हणून आपल्याकडे द्विज ही संकल्पना आली आहे. माणसाला दोन जन्म असावे लागतात. एक म्हणजे जन्मता एक माणूस मानवाच्या आकाराचा जन्म मिळतो, दोन हात दोन पाय डोकं धड.
पण माणसाचे ज्या ज्ञानाची साधनं त्याला प्राप्त होतात आणि ज्ञान प्राप्त व्हायला लागतं, ज्ञान घ्यायला लागतो, तेव्हा माणूस खरा घडतो. हा दुसरं घडण्याचा प्रकार आहे, म्हणून त्याला त्याला दुसरा जन्म म्हटला पाहिजे. ज्ञान हा दुसरा जन्म आहे. म्हणून आपल्या इथं द्विज म्हणून एक संकल्पना आहे.
हं.
मौजी बंधनानंतर त्रैवर्णिकांना उपदेश, वेदोपदेश व्हायचा, म्हणजे ज्ञानोपदेश व्हायचा. तर माणसाला ज्ञानोपदेश व्हावा लागतो. इतर प्राण्यांना, पशूंना ज्ञानोपदेश गरजच नाही, आवश्यकता नाही आणि त्यांना घेता येत नाही, देता येत नाही आपल्याला. तर ते योगशास्त्र म्हणजे माणसाला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देणारा, त्याचे अधिकार, त्याचे कर्तव्य. नव्य मराठीत सांगायचं म्हणजे राईट्स.
हं.
माणसाला प्रत्येक वेळा आपल्या राईट्सची जाणीव होत असते. हे माझे राईट्स आहेत, हे माझे हक्क आहेत. कुठला कुत्रा आणि मांजर हक्काचा विचार करतो? शेजारच्या घरचं दूध सुद्धा मांजर जाऊन पिऊन येतं. ते त्याला असं म्हणत नाही मला तिथं हक्क नाही, माझ्या मालकाच्या घरी दुधाचा हक्क आहे पण शेजारच्या घरी हक्क नाही. ते कळत नाही त्याला. कुठे दूध मिळालं की ते घेणार. आपण असं करू शकतो का? नाही.
हं.
आपल्याला कुठेतरी हक्क असतात, कुठेतरी हक्क नसतात.
हं.
तर हक्क, अधिकार, राईट्स, ड्युटीज, प्रिव्हिलेजेस.
हं. बरोबर.
माणसाला अनेक प्रकारे निसर्गाने प्रिव्हिलेजेस दिलेले आहेत की तुम्हाला बुद्धी दिली आहे, बुद्धीने आपण विचार करायला पाहिजे.
हं.
आपण गाढवाला म्हणत नाही तुला बुद्धी आहे का रे, तू तुझी बुद्धी वापर, असं गाढवाला म्हणत नाही, कुत्र्याला म्हणत नाही, माणसाला म्हणावं लागतं.
हं.
कारण त्याला ते दिलेलं आहे, बुद्धी त्याला दिलेली आहे, ती त्याने वापरायला हवे.
हं. हं.
प्रिव्हिलेजेस आहेत. नंतर माणसावर संस्कार व्हावे लागतात, ज्ञानाचे संस्कार व्हावे लागतात, वृत्तीचे संस्कार व्हावे लागतात. माणसाने कसं वर्तन करावं, काय करावं, काय करू नये, हे काही संस्कार घडवावे लागतात, जे आई वडील घडवतात, गुरुजन घडवतात, बुजुर्गजन घडवतात. तर माणूस हा त्यांच्याकडनं घडला गेला पाहिजे आणि तो एक भाग माणसाला लागू पडतो.
ओके.
धर्मामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार केलाय. आणि yogashastra काय, तर माणसाने कसं वागावं, कसं जगावं, कसं वागवावं, कसं जगवावं, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव देणारं शास्त्र ते yogashastra. म्हणून भगवद्गीतेमध्ये अर्जुन किम कर्तव्य मूढ झाल्यानंतर भगवंताने त्याला गीता सांगितली. त्याला वाटलं की मी संन्यास घ्यावा, त्याला वाटलं मी पळून जावं, त्याला वाटलं मी सोडून द्यावं, हे करू नये, माझ्या आजोबांच्या विरुद्ध दंड थोपटू नये, काकांविरुद्ध दंड थोपटू नये वगैरे. त्यांनी विचार मांडले, तर्क त्याचे, की मी कशाला यांच्याशी भांडलं पाहिजे, कशाला युद्ध करायला पाहिजे वगैरे.
हं.
पण कृष्णाने त्याला उपदेश देऊन शेवटी काय म्हटलं, तुला जे पटेल तसं तू कर, मी सांगितलं तसं तू करू नकोस, मी तुला फक्त सांगण्याचं काम केलं, आता तुला जशी इच्छा होईल तुझ्या इच्छेप्रमाणे तू आता कर. तर त्याच्या इच्छा योग्य करणं, प्रवर्तन योग्य करणं हे योगशास्त्र आहे किंवा धर्मशास्त्र आहे. त्यामुळे योगशास्त्र हे धर्मशास्त्राचं अंग म्हणून आलेलं आहे. योगशास्त्राचा उगम कुठे शोधत गेला, तसं गंगा कुठे तर गंगोत्रीला जाऊन शोधतो आपण, सुरुवात तिथून झाली. तर योगाची सुरुवात धर्मशास्त्रात झाली. धर्म माणसासाठी आहे, म्हणून आपल्या इथं मानव धर्मशास्त्र म्हणून काढलं. मनु हा शब्द मानवावर अवलंबून आहे. मानवांची पिढी ज्यांच्यापासून आली त्याला मनु म्हटलंय. मनु म्हणजे एक नाव नाही आहे, माणसाचं नाव नाही आहे. मानव धर्मशास्त्र असं त्याला परंपरेत म्हटलं गेलं. तर योगशास्त्र ह्याची गंगोत्री धर्मशास्त्रात आहे. आणि धर्म हा माणसाला परमपुरुषार्थ आहे. माणसाने धर्म पहिल्यांदा पाळला पाहिजे, धर्म सांभाळला पाहिजे. धर्म म्हणजे ज्याला किचन ऑर्थोडॉक्सी म्हणतात ती नव्हे. तर माणसाने आपल्याला कर्तव्याची जाणीव, कर्तव्य निटावणं, आपण नीट कर्तव्य करणं, दुसऱ्याला त्याची कर्तव्य करू देणं. मी माझी कर्तव्य करू शकतो, पण तुम्हाला तुमची कर्तव्य करूच देत नाही तर कसं चालेल? तर तुम्हाला तुमची कर्तव्य करू देणं, मी माझी कर्तव्य करणं, कर्तव्य काय आहेत ह्याचा एक सांगोपांग विचार करणं, कर्तव्य का आहेत, कशी आहेत. आजकाल आपण म्हणतो माणसाने माणसासारखं वागावं, हे किमान अपेक्षा आहे, ही परमावस्था नाही आहे. कारण माणसाला निसर्गाचं देणं आहे, पूर्वजांचं देणं आहे. आपण आपल्या पूर्वजांच्या खांद्यावर उभा राहून आज आपण इथपर्यंत आलो.
आलं.
आपल्याला आपले पूर्वज जर नसते आणि त्यांनी त्यांचं काम केलं नसतं, आज आपण इथं आलो नसतो. त्यांचे खांदे आपल्याला मिळाले, त्यामुळे आपण त्यांना काहीतरी देणं लागतो. त्यामुळे आपल्या इथं देवयज्ञ, पितृयज्ञ, ब्रह्मयज्ञ असे पंचयज्ञ सांगितले. माणसाला हे करावं लागतात. सृष्टीसाठी आपल्याला काहीतरी करावं लागतंय. अहो, सूर्य आपल्याला एवढं देतोय, सूर्यासाठी आपण काय करतोय, मग काय करावं, आपण काय करू शकतो, हे आपल्या परंपरेने आपल्याला सांगितलं. सूर्योपासना, त्याला फक्त अर्घ्य द्यायचा आहे. तो आपल्याला संबंध जीवन देतोय, मग त्याला आपण काय द्यायचं, तर त्याला फक्त अर्घ्य द्यायचं आहे. हे आपल्या परंपरेने सांगितलं. आपण नाहीतर स्वार्थीपणे सगळ्या गोष्टींचा उपभोग घेतो आणि मग उपभोगितावाद किंवा उपभोगवाद बोकाळतो. त्यामुळे आपल्याला कर्तव्यांची जाणीव दिली पाहिजे. आपल्याला देवाप्रती कर्तव्य आहेत, देवांप्रती कर्तव्य आहेत.
पूर्वजांप्रती कर्तव्य आहेत. आपले पूर्वज जे ऋषीमुनी होते, आपण सगळे ऋषिकुलोत्पन्न आहोत म्हणून आपल्याला गोत्र आहेत. म्हणजे आपले पूर्वज ऋषी होते, त्यांनी काय काय दिलं ह्याची जाणीव आपण करून घेतली पाहिजे. त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. ज्ञानयज्ञ, ज्ञान घ्यावं आणि ज्ञान द्यावं, हा एक प्रकारे ब्रह्मयज्ञ आहे. तर धर्म हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतो. ह्याची जाणीव कधी होणार हो? आता कुठल्या माणसाला जाणीव आहे की मी अनादी अनंत आहे, मी जन्मापूर्वी अस्तित्वात होतो? कुठल्याही माणसाला जाणीव होणार नाहीये. हे कोणते सांगावं लागतं, शास्त्र सांगतात आणि शास्त्र सांगतात त्यामुळे आपण काहीतरी त्यासाठी करावं लागतं. जसं आपण पुढल्या जीवनासाठी तजवीज करतो, आपण पुढल्या पिढीसाठी करतो. आपण आपल्या मुलांना आणि त्यांच्या नातवंडांना, आपल्या नातवंडांना काहीतरी ठेवून जातो मागे ना,
नक्कीच.
बरोबर.
कारण आपल्याला एक पिढी, आपली पुढची पिढी आहे आणि पिढीच्या पिढीनंतर पिढी येत राहणार आहे. काही लोक गडगंज संपत्ती करून जातात, कशासाठी करतात? त्यांच्यासाठी, की ते काय घेऊन जात नाहीत, जाऊ शकत नाहीत.
हं.
कोणासाठी करतात? म्हणजे आपण उत्तर काळासाठी काहीतरी करत असतो.
हं.
लाईफ इन्शुरन्स का घेतो?
हं, हं.
बरं.
आपल्या मृत्यूत्तर आपल्यावर जे काही अवलंबित लोक आहेत त्यांची सोय करण्यासाठी आपण लाईफ इन्शुरन्स घेतो.
हं.
मेल्यावर माझा काय कशाला विचार करायचा, त्याचा विचार आज का करू, मी पॉलिसी घेत नाही या म्हणण्याला हा बुद्धिवाद नाही.
हं.
तसंच आपण पूर्वी अस्तित्वात होतो त्यासाठी आज आपण काय करू शकतो आहोत हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
हं. हं.
आपल्याला फक्त उत्तराधिकारी आहेत असं नाही, तर आपल्याला पूर्वाधिकारी होते, तर त्यासाठी आपण शास्त्रांनी आपल्याला सांगितलं की आपण आतापर्यंत आपण होऊन गेलो, मग काय काय केलं असेल आपण, काय काय उपद्व्याप केले असतील, सत्कृत्य केले असतील, दुष्कृत्य केले असतील, आपल्याला ती माहिती नाहीत.
हं. हं. हं.
मग त्या संदर्भात आपण काहीतरी परिमार्जन करायला पाहिजे आणि एक त्यासाठी काही आपण त्याचाही विचार करावा लागतो.
हं.
हे आपल्याला ऋषीमुनीने सांगितलं की आपण अनादी अनंत आहोत.
हं. हं. हं.
आपल्याला जरी वय असलं तरी मी काही वेळा मजेत सांगतो, या पृथ्वी तलावर पृथ्वीपेक्षा जुनी गोष्ट कुठली आहे? पृथ्वी तलावर पृथ्वीपेक्षा जुनी गोष्ट कुठली आहे तर आपण आहोत.
हं.
बरं.
आपण पृथ्वीतल येण्यापूर्वी, म्हणजे आज जवळजवळ 450 कोटी वर्ष झाली पृथ्वीला, 450 कोटी वर्षापूर्वी पृथ्वी आणि सूर्य वगैरे निर्माण झाले.
हं.
मग त्याच्यापूर्वी आपण कुठल्यातरी दुसऱ्या विश्वातल्या दुसऱ्या स्थानामध्ये होतो, म्हणून आजही आपण शोधतो पृथ्वी सादृश कुठेतरी
हं.
अजून काही आहे?
विश्व आहे किंवा एक जग आहे, पाणी आहे, ते जीव असू शकतात.
आहे का? हं. हं. हं.
आज आपण त्यांना शोधतोय आणि शोधलेलं आहे.
दुसऱ्या एखाद्या आकाशगंगेमध्ये, आपल्या आकाशगंगेमध्ये नसले तर दुसऱ्या आकाशगंगेमध्ये आहे. म्हणजे आपण कुठे ना कुठे अस्तित्वात होतो. पृथ्वी नसली तरी आपण अस्तित्वात होतो, पृथ्वी गेल्यानंतरही अस्तित्वात राहणार आहोत. पृथ्वीला आणखीन एक 650 कोटी वर्षाचं आयुष्य आहे, त्याच्यानंतर पृथ्वी नाही आहे. मग आपण पण गेलो का? नाही, आपण जाणार नाही. हे आपल्याला आपल्या तत्वज्ञानाने सांगितलं, ऋषींनी सांगितलं, वेदांनी सांगितलं की आपण कुठे ना कुठे असतोच. त्यामुळे माणसाची कर्तव्य ही फार व्यापक असतात, ती बुद्धीने आकलन करता येणार नाहीत, बुद्धीने ते आपल्याला पिन पॉइंट करता येणार नाहीत. यासाठी आपल्याला शास्त्रांकडे वळलं पाहिजे. शास्त्र काय सांगतात. असं हे योगशास्त्र अनादिकालापासून आलेलं आहे. योगशास्त्राचा आद्य प्रवक्ता कोण आहे? हिरण्यगर्भो योगस्य वक्ता ना अन्य पुरातनः. हा हिरण्यगर्भ कोण? म्हणजे वैकुंठातील नारायण. हे कोणी सांगितलं? आगमाने सांगितलं. आगम ही शास्त्र आहेत. वेदांना निगम म्हणतात आणि बाकीच्या शास्त्रांना आगम म्हणतात. निगम म्हणजे उगमस्थानातील ज्ञान. आपल्याला जर गंगा पाहिजे असेल तर आपण जवळच्या गंगा तीरावर जाऊन गंगा घेऊ शकतो. प्रत्येक जण माणूस काही गंगोत्रीला जात नाही, तो पार कानपूरपर्यंत जाऊन सुद्धा गंगा घेऊ शकतो. आपल्या जवळ गंगा जिथे वाहते तो गंगेला जातो. तर आगम म्हणजे आगच्छती, आपल्यापर्यंत येणारं शास्त्र ते आगम. आणि जे सोर्समध्ये आहे त्याला निगम म्हणतात. वेदाला निगम म्हटलंय.
नियम.
वेदांपासून आगम निर्माण झाले. या आगमात सांगितलंय भगवान नारायणाने योगाचा उपदेश केला. हा आपल्या शास्त्रामध्ये संग्रहित आहे. आहिर्बुध्न्य संहिता असं एक पांचरात्र संहितेतलं शास्त्र आहे, त्यात योगशास्त्राचा उल्लेख आहे आणि हेच ते योगशास्त्र आहे. चित्तवृत्ती निरोधाख्य योग हा तिथं सांगितलाय, हा वैकुंठात सांगितलाय.
बरं.
आणि तो अनादिकालापासून म्हणजे कालाचा आरंभ आणि शेवट ही गोष्टच नाहीये वास्तवामध्ये. आपल्याला फक्त जाणलं काहीतरी संपलं. 2023 संपलं आणि 24 सुरू झालं, 2024 डिसेंबरला संपणार आणि 25 सुरू होणार, तर आपल्याला कुठे सुरू होते संपते हे कळू शकतं. पण हा अनादि अनंत काल आहे, तो कधी सुरुवात झाला नाही, तो कधी संपणार नाहीये. तर तसंच वैकुंठामध्ये हे ज्ञान श्री विष्णूंनी दिलं आणि त्यापासून योगशास्त्र हे आलं.
हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ।